भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नमः पार्वती पते, हर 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 हर.
स्वयंभू देवा की.
या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवतले आसत, त्याप्रमाणे जे काय मतदारांका जे काय साथ लागतले आसत, त्याप्रमाणे जे काय सांगतले आसत, त्याप्रमाणे त्या काही मतदार त्यांचा सांगल्याप्रमाणे ऐकण्यात त्याप्रमाणे भरघोस मताधिक्याने त्यांका आपल्या सर्व उमेदवारांका 17 नगरसेवक, त्याचप्रमाणे 18 नगराध्यक्ष हे आपल्या जे काय ह्या आसा त्याका मतदान करतले, भरघोस मताधिक्याने विजयी होण्याची करा. त्याचप्रमाणे त्यांच्या मागे काय क्लेशपीडा, ग्रहपीडा, अडचणी असतील दूर करा. त्याचप्रमाणे मर्यादा ठेवून त्यांच्या आपल्या पाठीसाठी रावण्याची करा. अन्य काय असेल तर तुमच्या त्याच्या तुमच्या खबर करायचं बाजू करतो नाही या उमेदवारांना त्यांचे मनोरथ परिपूर्ण होण्याची करा, रखवाली करा. बरोबर.
भारतीय जनता पार्टीमार्फत कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज कणकवलीची ग्रामदेवता स्वयंभू रवळनाथजवळ श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांच्यासह भाजपच्या इच्छुक उमेदवार, बूथ अध्यक्ष, शहर अध्यक्ष तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आपल्या कार्यकर्त्यांच्या साथीने भाजपचे सर्व उमेदवार निवडून येणार असल्याचा विश्वास समीर नलावडे यांनी व्यक्त केला.
पार्टीचा. नमः पार्वती पते, हर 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 हर.
कालच आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर केलं होतं की कणकवली नगरपंचायत निवडणूक 2025चा शुभारंभ आज आम्ही आमची गावदैवता स्वयंभू रवळनाथ जवळ दर निवडणुकीला प्रथेप्रमाणे नारळ देतो आणि प्रचाराला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे आज सर्व इच्छुक उमेदवार, आमच्या अजून उमेदवारांची यादी जाहीर व्हायची आहे, पण सर्व इच्छुक उमेदवारांनी ज्यांनी ज्यांनी काल मुलाखती दिल्या ते सर्व उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे सर्व बूथ अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला अध्यक्षा, सर्व भारतीय जनता पार्टीचे कणकवली शहरातील कार्यकर्ते आज उत्साहाने आले. आज आपण पाहिलं असाल की मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय. म्हणजे यावरूनच आपल्याला समजेल की कार्यकर्त्यांचा उत्साह नक्कीच नगराध्यक्षासहित 17ही नगरसेवकांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावरच नगरसेवक आणि नगराध्यक्ष या कणकवली नगरपंचायतच्या सीटवर विराजमान होतील. नगराध्यक्ष जरी एकाची मुलाखत झाली असली तरी माझ्या बाजूला असलेले सगळेच सगळेच नगराध्यक्ष आहेत आणि सगळे नगराध्यक्ष आणि सगळेच नगरसेवक असल्यासारखे काम करणार आहेत. जरी एखाद्या नगरसेवकाला तिकीट मिळालं तरी कार्यकर्ते नगरसेवक असल्यासारखं काम करतात. म्हणून आजपर्यंतचा इतिहास आहे की 2008पासून कणकवली नगरपंचायतीवर राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कायम झेंडा लागलेला आहे. याही पुढे तसाच झेंडा कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, कार्यकर्त्यांच्या ताकदीवर भारतीय जनता पार्टीचा नगरपालिकेवर झेंडा लागेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.